लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा.
सर्व लहानू भक्तांना सप्रेम जयगुरु. आज आपल्यासोबत एक ज्येष्ठ लहानू भक्त आहेत. त्यांचं संपूर्ण आयुष्य हे शिक्षकी पेशामध्ये गेलेलं आहे आणि याआधी लहानुजी स्वानुभववरती आपल्याला यापूर्वी त्यांनी एक मुलाखतसुद्धा दिलेली आहे. तर काही प्रसंग त्यांचे सांगण्याचे राहून गेलेले होते, त्यामुळं परत आपण एकदा त्यांच्याकडून लहानुजी बाबांचे काही प्रसंग ऐकणार आहोत. ताजी जयगुरु, जय लहानुजी बाबा. सर्वात आधी नाव सांगा, तुमचं नाव.
विठ्ठल यशवंतराव कळमकर.
तर तुम्ही लहानुजी बाबाबद्दल आणखी काही प्रसंग सांगणार आहात आणि शंकर महाराजाबद्दल सुद्धा, महादेव बाबाबद्दल सुद्धा प्रसंग सांगणार आहात काही तुम्ही.
हा हा हा
तर तुमच्या आयुष्यात घडलेले प्रसंग सांगा पुन्हा.
होय,
सांगा म्हटलं प्रसंग.
सांगू.
हो हो,
महादेव महाराज हे निर्भय हो महादेवा हे सालबर्डीला त्यांचं सध्या देऊळ आहे.
बरोबर.
त्यावेळेला माझी मुलाखत वगैरे झाली, माझी भेट झाली, तेव्हा ते त्याचं मंदिर वगैरे तिथं काहीच नव्हतं.
बरोबर.
आता तिथं मंदिर वगैरे झालं आहे, मोठं मंदिर झालं आहे. मोठा कार्यक्रम होतो तो दरवर्षी जयंतीचा आणि पुण्यतिथीचा. आता सुरुवातीला मी मोर्शीला होतो. मोर्शीला रामजी बाबाच्या मंदिराजवळ आमची शाळा होती, त्या शाळेत मी शिक्षक होतो.
बरं.
तर <clears throat> कासारखेडमध्ये आपला कासारखेडामध्ये, कासारखेडा नाही आपला
कासारपुरा.
अंजी अंजी
माझी आपली ते भाड्याची खोली होती ते
कासारपुरा. कासारपुरा.
अंजीला देशपांडे.
कासारपुरा सांगा.
कासारपुरा.
हा कासारपुरामध्ये माझी भाड्याची खोली होती. त्या खोलीत मी राहत होतो.
तिथं एक दिवस असेच हे महाराज चालले होते, महादेव महाराज चालले होते. तर ते मी म्हटलं बाबा हे असे जटा जटा वगैरे दाखवले, असा दुपट्टा होता फक्त, आणि कामाचा जीवावर ते यायचे आणि काम करायचं, फुकटचं खायला पाहिजे या लोकांना, म्हणून ते आपले फिरते इकडे तिकडे.
हं, हं. हां. हां, हां, हां.
तर त्यावेळेला अगदी सुरुवातीची मला ते फक्त 2 रुपये मागत होते नेहमी, मी 2 रुपये त्यांना देऊन देत होतो.
हं, हं. हो.
त्यावेळी माझा पगार होता 90 रुपये.
बरं.
दररोज नाही मागे, एखाद्या वेळेस 4-8 दिवसातून एखाद्या वेळेला मागे.
हं.
तर एक दिवस असाच चालले होते त्या सामटीतून, कासारपुड्यातून. तर म्हणे मी तुझ्या घरी जेवायला येऊ काय म्हणे उद्या.
बरं.
मी म्हटलं माझ्या घरी माझ्या काय जेवायला यायचं आहे, कोणता घरी तुम्हाला जेवायला यायचं आहे?
हो, हो. हो.
अगदीच मी त्याच शब्दात त्यांच्यात काही फरक करत नाही.
हो.
तर मग ते निघून गेले असेच. निर्भय होय महादेवा, निर्भय हो महादेवा, ते हे वाक्य आहे नेहमीचं, नेहमीचं वाक्य आहे.
वाक्य आहे. असं, असं. बरं.
तर ते निघून गेले. मग काहीतरी दुसऱ्या दिवशीचा कार्यक्रम होता आमच्या घरी.
हं.
तर आमच्या बाईसाहेबांना 2 किलो आपली दुधाची बासुंदी घोटून ठेवली होती
हो.
संध्याकाळच्या बाहेरी.
हं.
आज संध्याकाळच्या बाहेरी 2 किलोची बासुंदी घोटून ठेवली आणि दुसऱ्या दिवशी आपलं चुलीजवळच आणून ठेवते का सर्वजण.
हं, हं.
तर तिथं चुलीजवळ हे कसं आलं, काय आलं, कोण आलं, मांजर आली का माणूस आला का बायको आली काही माहीत नाही.
हं.
परंतु जेवणाच्या ताटावाडाच्या वक्ती ते गंजात पाहिजे तर काहीच नाही, चाटून पुसून सप्प झाला.
बरं. सपा झाला.
आता काय असं कायम झालं बुवा, हे आपल्याला काही दिसलं नाही, कुत्रं नाही, मांजर नाही, काही नाही. ह्या महाराज महादेवाची चालली सवारी नेहमी सारखीच आपली, दुपट्टा वगैरे पार खाल्ला बा म्हणे, काहीच नाही ठेवलं म्हणे, काय चाटून पुसून सफा करून ठेवलं नाही जायची माय.
हो. बा <chuckles> हां, हां. <laughs> <chuckles> तुमच्या घरचा प्रसाद घ्यायचा असं.
आता हे ऐकल्यावर तुम्हाला काय वाटन का? आता म्हटलं बा हे काहीच ते बायना नाही करायचं, आपलं चुकलं आहे, माफ करा महाराज.
हं.
या म्हटलं बा जेवायला, या म्हटलं बा जेवायला, जेवायलाच नाही आले.
हो.
मधून मधून असं म्हणत होतं त्याला जेवायला यायचं, नाही आलं ते.
हं.
मग <clears throat> काही दिवसानंतर आम्हाला ते खोली सोडावं लागली. सोडावं लागली म्हणजे चांगली खोली होती तिकडे कासार आपलं गेडामपुऱ्यामध्ये.
हं.
तर चांगली खोली भेटते बा, तर मग तिकडे जायचं. तिकडे गेलो आम्ही निघून.
हं.
मग हे जेवायला यायचं नेहमी माझं चालू राहायचं.
हो.
तिथे गेलो सामान घेऊन आमचं, तिथे राहिलो. आता हे महाराज तिथून पेटपुऱ्याकडे जात होते नेहमी.
हं.
त्याचं वाक्य नेहमीच तेच, निर्भय वा देवा, निर्भय वा देवा. तर एक दिवस मी 4-5 वाजता बाहेर असा उभा होतो, महाराज चालले होते, निर्भय हो महादेवा.
हं.
मग चाल भाऊ जेवतो म्हणे मी, भूक लागली म्हणे आता. हा गेले. आता 5 वाजता कुठं स्वयंपाक आणि स्वयंपाक, परंतु ते आपला कौटुंबिक घरी एका माणसाचा स्वयंपाक शिल्लक राहत असते बहुतेक.
हो, राहतेच.
तर ते आले, जेवतं शिळी भाजी भाकर, आजच्यासारख्या पोळ्या वगैरे भात वगैरे नव्हता, फक्त भाजी आणि पोळी जेवले आणि जेवण करून निघून गेले.
हं.
त्यांचा <clears throat> एक दिवस असंच मी त्या शाळेजवळून चाललो होतो.
हं.
तर चाललो होतो म्हणजे कशाकरता चाललो होतो, तर आमचं कर्माबादला मुलं बाळं कर्माबादलं होते, काही कारणास्तव ते इथं काही दिवस होते. तर <clears throat> तिकीटही व्हायचे, आपलं हे पगार व्हायचाच होता, पैसे नाही, काही नाही, काही नाही. मग कसं करायचं? मग मी उसने पासने करून तिकिटीपुरते पैसे तयार केले आणि मग निघालो. निघालो तर एका विजेच्या खांब्याजवळ इथं बसले होते ते, त्याच्याजवळचा फोटो नेहमी असायचा एक, तर बसले होते ते.
हं.
इकडे मी आपला दुरून नमस्कार केला, घाई गुई बा जायचं आहे आपल्याला 11 वाजेपर्यंत शाळा केली जायचं आहे. त्याने आवाज दिला, इकडे म्हणे. अरे म्हणे पैसे दिले म्हणे, 2 रुपये दिले म्हणे. मग 2 रुपये द्यायला लागलो, दिले 2 रुपये. चालतो म्हटलं बाबाजी, जाऊ दिलं मला जरासं. हा बोलावलं, ये म्हणे इकडे. का रे म्हणे, तुझ्याजवळ पैसे तर नाही म्हणे, आज तू चुस्त उसने करून आणले म्हणे, हे पैसे कुठे देऊन राहिला म्हणे मला एवढे मोठे, हे घेऊन घे म्हणे, फक्त 2 रुपये राहू दे म्हणे.
हं.
फक्त 2 रुपये ठेवले आणि बाकीचे पैसे वापस केले.
हं.
आणि मग मी आपला गेलो, कर्माबादला निघून गेलो. नंतर आलो तर त्यांचे हे आपलं एखाद्या रिक्षात वगैरे जर बसले ते उभे राहिले म्हणा का बसले म्हणा, तर त्या दिवशी घटना एक विचित्र घटना झाली.
हं.
आमची शाळा रामजीबाबाच्या ही आमची शाळा जी आहे ती रामजीबाबाच्या जागेतच आहे, तट्ट्याची शाळा आहे.
हं.
तर मधली सुट्टी होती, सकाळी शाळा मधली सुट्टी झाली, 8-9 वाजताची गोष्ट. 8-9 वाजता हे एका रिक्षात बसले. रिक्षेवाला असं कधी त्याला म्हणे नाही का उतरा बाबाजी माझी कमाई चालली जाते, असं कधी म्हणायचं नाही. तर त्या दिवशी काय कोणीतरी काहीतरी त्यांच्या पोटात घातलं, म्हणजे त्यांना काहीतरी दारू म्हणा किंवा काही म्हणा खाऊ पिऊ घातलं.
हो.
आणि म्हणून ते त्या रिक्षात उभे असताना काय म्हणे, अगदी जसा तसा शब्द मी तुम्हाला सांगतो, माझं सटारणं म्हणे ह्या रामजीबाबापेक्षा कितीतरी मोठा आहे म्हणे. पण ते आता त्याला काही कोणाची हिंमत नाही होय काही बोलायचं. काय महाराज उठा तरी, नाही तर आपल्यासारखा अशा चांगल्या माणसाला धरून उचलते, खेचते, खेटर मारते म्हणताय.
हो. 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 हो.
पण नाही, काही नाही. नंतर अशासारख्या घटना त्यांनी
त्यानंतर लहानुजी बाबाच्या घटना नाही घडल्या का काही?
हा
त्यानंतर लहानुजी बाबाच्या नाही घडल्या का काही घटना?
नाही, इकडे याचा त्याचा काही संबंध नाही आला.
त्याचा नाही आला.
नाही.
नाही, लहानुजी महाराजचं.
असं. लहानुजी महाराजचे काही प्रसंग नाही का आणखी?
अजून नाही, आता नाही.
हो. बरं बरं.
आता म्हणजे आता जाणार नाही आहे तिथं काही नाही. आता महाराज होते त्यावेळेस, ते लहानुजी महाराज होते तोपर्यंत तर मी त्यांना सट्टेवाले महाराजच म्हणत होतो.
आता सध्या नाही. हो हो. हो हो हो.
हा, सट्टेवाले महाराज मारून टाकते बा, कोणालाही मारते, काही करते.
बरोबर आहे. पण शेवटी हो हो
परंतु ते आता तशा घटना पाहायला मिळत नाही, जात नाही. आपली तब्येत बरोबर नाही, 90 वर्षाचं वय झालं.
हो. तुम्ही मग शेवटी आधीच्या मुलाखतीमध्ये सांगितलं आहे, तुम्ही शेवटी नतमस्तक झाले आणि लहानुमय झाला ना तुमचा परिवार.
हा
तुमचा परिवार म्हटलं आता लहानुमयच आहे ना आजच्या घडीला.
हा हो
त्यावेळेस म्हणत होते त्या काळामध्ये तुम्ही काय हे तर बा सट्टेवालेच बाबा होय, आहे का नाही, मटकेवाले बाबा होय बा.
हा हो.
तर दाजी आज तुम्ही लहानुजी स्वानुभव या चॅनलला श्री संत महादेव बाबा सालबर्डी यांच्याबद्दल जी काही माहिती सांगितली यापूर्वी तुम्ही
आणि त्यांचा कार्यक्रम इतका मोठा होते, आपल्या इकडे लहानुजी महाराजांचाही तेवढा होत नसेल तेवढा मोठा कार्यक्रम सालबर्डीच्या रोडवर असा पाळा गाव आहे, मोठं मंदिर बांधलं ते आता लोकांनी वर्गणी करून आणि मंदिर बांधलं.
हो. बर. हो. बरं.
जयंती उत्सव नेहमी होते ते दादा दरवर्षीप्रमाणे. ते आपल्या पेपरातही येते कधी कधी.
असं.
तर तुम्ही जे काही अनुभव सांगितले,
आणि दुकानदार जे भागात कोणी फिरत नाही वर्गणीसाठी, दुकानदारच त्या मंदिरात आणून टाकतो सगळं सामान.
ते सामर्थ्य असेल ना त्याचं तेवढं. तुम्ही जे काही अनुभव सांगितले याबद्दल मी तुमचा आभारी आहो. जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय महाराज की जय,
समर्थ लहानुजी महाराज की जय. श्री संत महादेव बाबा की जय.
जय.